नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करता कृषी विभागाच्या माध्यमातून सोयाबीन या पिकाची हेक्टरी उत्पादकता जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील जिल्हानिहाय आकडेवारी या उत्पादकतेचा शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे याच्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. मित्रांनो, सर्वप्रथम पाहूयात त्याचे फायदे नेमके काय काय असणार आहेत. तर याचे शेतकऱ्यांना दोन फायदे होणार आहेत. याच्यातील पहिला फायदा आपण पाहिलेला आहे की सध्या सोयाबीन अतिशय कमी भावाने विकलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर शासनाच्या माध्यमातून या सोयाबीन हमी भावानं खरेदी करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्याच्या अटींमध्ये वेळोवेळी काही बदल सुद्धा करण्यात आलेले आहेत. मग ते मॉइश्चरमध्ये असेल किंवा त्याच्या खरेदीमध्ये असेल. hamibhav kharedi केंद्रावरती चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा दर निश्चित करण्यात आलेला आहे. पंधरा ऑक्टोबरपासून सोम सोयाबीनच्या हमीभावानं खरेदी सुरू सुद्धा करण्यात आलेली होती, परंतु ओलाव्याची अट इतर काही कारणं सांगून अद्याप देखील बिलकुल सोयाबीन या ठिकाणी खरेदी झालेलं नव्हतं. कोणाची सोयाबीन खरेदी करण्यात आलेली नव्हती. अतिशय अल्प प्रमाणात जवळपास पाच ते सहा टक्के सोयाबीन निश्चित केलेल्या उद्दिष्टाच्या खरेदी करण्यात आलेल्या होत्या आणि बऱ्याच साऱ्या सोयाबीन त्या ठिकाणी थकीत ठेवून देण्यात आलेल्या होत्या. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी जे काही आहे तर हमी भावानं खरेदी केंद्रावरती सोयाबीन विक्रीसाठी आग्रही होते. याच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून ओलाव्याची काही अटी शर्तींमध्ये बदल करण्यात आले, जसं की <clears throat> बारा मॉइश्चरची अट होती ती पंधरा टक्क्यावरती गेली. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना सोयाबीन पुन्हा एकदा खरेदीच्या खरेदी करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे, जे की आपण hamibhav केंद्रावरती विकू शकतो. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या दराने hamibhav खरेदी केंद्राला दिली जाणार आहे. परंतु या hamibhav खरेदी केंद्रावरती सोयाबीन विकलं जात असताना नेमकं शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी किती करायचं, कारण ज्या वेळेस आपण मर्यादा टाकून देतो त्यावेळेस जे काही व्यापारी आहेत किंवा मर्यादा जोपर्यंत आपण टाकत नाही तोपर्यंत जे काही व्यापारी असतात तर ते शेतकऱ्यांचे सातबारे असतील किंवा त्यांच्या नावाने त्या ठिकाणी विक्री करून देतात आणि मूळ शेतकरी जो काही आहे तर तो मागच राहतो. याच्यासाठी काही मर्यादा त्या ठिकाणी ठेवल्या जाते आणि ही मर्यादा त्या जिल्ह्यातील प्रति हेक्टरी उत्पादकतेचा जो काही दर असतो तर जे काही आकडा निश्चित केलेला असतो आणि त्या प्रमाणावरती निश्चित केली जाते की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणामध्ये ही एकरी या सोयाबीनचं उत्पन्न होऊ शकतं आणि एक शेतकरी किती क्विंटल हा हमीभावाने त्या ठिकाणी खरेदी केंद्रावरती विकू शकतो. आणि याच पार्श्वभूमीवरती आता हेक्टरी उत्पादकतेचे जे काही आकडेवारी आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत आणि या आकडेवारीनुसारच आता त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं त्या क्षेत्रीय मर्यादेनुसार सोयाबीनला खरेदी केलं जाणार आहे. कारण याचा गैरवापर व्यापाऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीनच्या hamibhav खरेदी केंद्रावरती विक्रीसाठी मोठे प्रकार या ठिकाणी घडून येतात आणि याच्यावरती आळा घालण्यासाठी हे उत्पादकता या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकते.
दुसरं आपण जर पाहिलं आहे की जरी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव निश्चित केला असला तरी शेतकरी आता सोयाबीन विकत असताना चार हजार, चार हजार दोनशे किंवा एकोणचाळीसशे रुपयाने विकत आहे. आणि याच्यामुळे निवडणूक सुरू असतानाच दोन्ही पक्षांच्या बाजूने शेतकऱ्यांची एक घोषणा केलेली होती, ती म्हणजे सोयाबीनला एक आधारभूत किंमत देण्याची, की त्यावरती काही अनुदान देण्याची. म्हणजे ज्या अर्थी bhavantar yojana आपण मागं बघितली की सोयाबीन आणि कापसासाठी हेक्टरी पाच हजार रुपये दोन एक दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत त्या ठिकाणी देण्यात आलेले होते, त्याच पद्धतीची योजना या ठिकाणी लॉन्च करावी. जर शासनाच्या माध्यमातून आता यामुळे ही जी काही भावात पडलेली तूट आहे ही भरून काढण्यासाठी जर bhavantar yojana राबवली तर त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या आकडेवारीचा देखील मोठा फायदा होऊ शकतो. जर समजा हेक्टरी जाहीर केलं तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होईल, परंतु प्रति क्विंटल जाहीर केलं तरी सुद्धा शेतकऱ्यांना या आकडेवारीचा मदत त्या ठिकाणी तर होणारच आहे, अनुदान देण्यासाठी फायदा या ठिकाणी होऊ शकतो. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अशी जी काही उत्पादकतेची आकडेवारी आहे तर ती आता कृषी विभागाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण खाली आता बघणार आहोत, परंतु त्याआधी अजून एक फायदा आपल्याला या आकडेवारीचा होणार आहे, उत्पादकतेचा होणार आहे, जो आपण व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, आपण सगळ्यात अगोदर सातारा जिल्ह्याची सर्वाधिक आहे सव्वीस क्विंटल प्रति हेक्टर एवढी सोयाबीनची उत्पादकता जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूरमध्ये तेवीस क्विंटल, <clears throat> Gadchiroli जिल्ह्याची जर आपण बघायला गेलो तर गडचिरोलीमध्ये सहा पॉईंट छप्पन्न क्विंटल, जे की खूप कमी या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. बीडमध्ये नऊ पॉईंट पन्नास क्विंटल, नाशिकमध्ये तेरा पॉईंट पंच्याण्णव प्रति हेक्टर, धुळ्यामध्ये चौदा पॉईंट पन्नास क्विंटल प्रति हेक्टर ही जी काही आहे तर प्रति हेक्टरी या ठिकाणी आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चौदा पॉईंट नव्याण्णव क्विंटल प्रति हेक्टर, जळगावमध्ये दहा क्विंटल प्रति हेक्टर, यवतमाळमध्ये चौदा पॉईंट एकतीस क्विंटल प्रति हेक्टर, वर्धामध्ये बारा क्विंटल प्रति हेक्टर, नागपूरमध्ये अकरा क्विंटल, भंडारा अकरा, चंद्रपूर पंधरा क्विंटल, अमरावती अठरा क्विंटल, वाशिम सोळा पॉईंट सत्तर क्विंटल प्रति हेक्टर, अकोला चौदा पॉईंट पन्नास, बुलढाणा पंधरा क्विंटल, हिंगोली चौदा क्विंटल, परभणी पंधरा क्विंटल प्रति हेक्टर. यानंतर अहिल्यानगर एकोणीस क्विंटल, पुणे तेरा क्विंटल, सोलापूर बारा पॉईंट तेवीस क्विंटल, सातारा सव्वीस क्विंटल, ज्याची की सर्वाधिक आपण या ठिकाणी म्हणू शकतो. सांगली एकोणीस पॉईंट सात क्विंटल, कोल्हापूरची साताऱ्याच्या पाठोपाठ तेवीस क्विंटल प्रति हेक्टर, छत्रपती श्री संभाजीनगर अकरा पॉईंट पन्नास क्विंटल, जालना आपला जालना तेरा क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादकता जाहीर केलेली आहे. बीड नऊ पॉईंट पन्नास क्विंटल, नंतर लातूर तेरा पॉईंट तेवीस, धाराशिव सोळा पॉईंट पन्नास क्विंटल प्रति हेक्टर, नांदेड तेरा क्विंटल, परभणी पंधरा क्विंटल, हिंगोली चौदा क्विंटल, बुलढाणा पंधरा क्विंटल, अकोला पंधरा पॉ चौदा पॉईंट चाळीस क्विंटल, तर वाशिम सोळा पॉईंट सत्तर क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादकता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. अशी उत्पादकता या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी काही उत्पादकता कृषी विभागाच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेली आहे आणि या उत्पादित उत्पादकतेच्या मर्यादेमध्ये आता शेतकऱ्यांचं सोयाबीन हमीभाव केंद्रावरती खरेदी केलं जाणार आहे. मित्रांनो, या उत्पादक या उत्पादकतेचा अजून एक फायदा जो की मी तुम्हाला सांगणार होतो, तर तो म्हणजे पीक विम्याच्या दृष्टीनं किंवा इतर नुकसान भरपाईच्या दृष्टीनं सुद्धा या ठिकाणी केला जाऊ शकतो, जे की आपल्याला तटपुंजा पद्धतीची पीक विमा म्हणा किंवा नुकसान भरपाई आपल्याला या ठिकाणी मिळत होती. तर उत्पादकता जाहीर झाल्याच्या नंतर त्या उत्पादकतेनुसार आपल्याला या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर यदा कदाचित जर आपण नुकसान भरपाईची नोंद नोंदवलेली असेल तर त्या नुकसान भरपाई सुद्धा याच पीक या उत्पादकतेच्या इक्विव्हॅलेंट किंवा उत्पादकतेनुसार आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीचं महत्त्वपूर्ण माहिती होती जी की आपल्याला उपयोगी पडेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.